नमस्कार, Aviratraje Biradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. पूरस्थितीमुळे आता काही हातात शिल्लक राहिलेलं नाही आणि शेतातली माती सुद्धा वाहून गेली, अशी अवस्था आपल्या सर्व शेतकरी बापाची झाली. सरकारनं पंचनामा करण्यासाठी आपली सगळी टीम कामाला लावली, प्रशासकीय टीम कामाला लावली आणि मुख्यमंत्र्यासहित सर्व मंत्री शेताच्या बांधावर गेले. कशासाठी? तर पिकाची पाहणी करण्यासाठी की खरंच वाहून गेले का. शेतकरी रोज व- धाय मोकलून रडत आहेत, माता भगिनी रडत आहेत. आता जगण्याचा प्रश्न कसा आणि हा प्रश्न निर्माण झालेला असताना अ, ठिकठिकाणी जनावरे सुद्धा वाहून गेली. अनेक ठिकाणी जनावरं जागीच फुगली पाणी तोंडा नाका तोंडात जाऊन आणि काही काही ठिकाणी तर एकाच एका एका जागेवरती शंभर शंभर जनावरं एका एका शेतकरी बापाचे दगावले. हे सगळं झालं पूरस्थितीमुळे. आणि अशा वेळेस न पाहता सरसगट मदत जाहीर करायची असती, ओला दुष्काळ जाहीर करायचा असता, परंतु आमच्या सरकारला हे काही खरं वाटत नव्हतं. प्रशासनाला हे सगळं काही खरं वाटत नव्हतं की शेतकरी सांगायला पूर आलेला आहे, मग खरंच आलाय का, खरंच पिकाचं नुकसान झालंय का? तर हे पाहण्यासाठी मंत्री आणि प्रशासन हे सगळे बांधावरती जातात आणि स्वतःच्या डोळ्यांनी पाहतात की शेतकरी जे सांगत आहे पिकाचं नुकसान झालंय, पिकं वाहून गेलेत, माती वाहून गेली, पाण्यासोबत सगळं शेत खरडून गेलं, जनावरे वाहून गेली अनेक ठिकाणी, हे सगळं खरं आहे की खोटं आहे हे प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यानं पाहायला मंत्री आणि मुख्यमंत्री सगळे आमदारासहित सगळे शेताच्या बांधावर आले आणि स्वतःच्या डोळ्यांनी चष्मे काढून पाहिलं खरंच झालंय का नुकसान. आणि ते झाल्यानंतर मग कुठेतरी हे म्हणतात, हां यावर्षी शेतीचं जरा नुकसान झालंय तर आमचं सरकार निश्चित विचार करेल की शेतकऱ्यांना मदत किती द्यायची, किती द्यायची किंवा द्यायची की नाही याच्यावरती विचार करेल. आता ही प्रत्यक्ष पाहायला येण्याची वेळ होती का स्वतःच्या उघड्या डोळ्यांनी? कुणीही कुठलाही राज्य असला, कुठल्याही पक्षाचा, पार्टीचा प्रधानमंत्री, मुख्यमंत्री असला तर अशा वेळेस न पाहता विश्वास ठेवायचा असतो शेतकरी बापाच्या गोष्टीवरती. कारण हा जगाचा पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहेच आहे, पण आपला देश कृषी प्रधान आहे. शेतीत जर नाही पिकली तर काय सर्व यंत्रणा काय खाणार आहे? म्हणून प्रशासनाने सुद्धा विचार करायला पाहिजे होता की ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे, पण विश्वास मात्र ठेवला नाही. अशा वेळेस स्वतः डोळ्यानं पाहणी करायला येतात हे लोक. ही शोकांतिका आहे आपल्या देशाची. हे काही भूषण नाही या मंत्र्यांसाठी की आमच्या शेतावरती मंत्री साहेब आले आणि पाहणी केली म्हणून. भूषण नाही हे, त्यांना विश्वास नाही म्हणून ते शेताच्या बांधावरती आले.
नाहीतर येण्याची काही गरज नाही. यांनी काही उघड्या डोळ्यांनी पूर पाहिला नाही का? यांच्या घरात टीव्ह्या नाहीत का? मग टीव्ह्यावरती काही खोट्या बातम्या दाखवल्या जात होते का? यांच्यासारखं थोडंच खोटे आश्वासन आहेत शेतकऱ्यांचे. शेतकरी बाप काही खोटे आसू आणून रडत होता का? शेतकरी माता भगिनी खोटे आसू आणत आहेत का डोळ्यामध्ये? मग यांनी सगळं टीव्हीवरती पाहिल्यानंतर शेताच्या बांधावरती येऊन स्वतःच्या डोळ्यानं विश्वास आणि खात्री पटवून घ्यायची होती. बरं, आता सगळं झालं, यांना विश्वास पटला, खात्री पटली, यांची स्वतःची खात्री झाली ठामपणे की शेतीचं नुकसान झालेलं आहे. मग आता अशा वेळेस जगद्गुरु तुकोबाराय असते यांच्या ठिकाणी, तर जगद्गुरु तुकोबारायांनी काय केलं असतं? तर जगद्गुरु तुकोबारायांनी एकच केलं असतं की ह्या शेतकऱ्यांचे सगळे सातबारे कोरे केले असते, कोरे. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर जेवढा काही बोजा आहे ना कर्जाचा, ते सगळा या पुराच्या पाण्यात सोडला असता आणि ह्या गंगेला अर्पण केला असता आणि म्हणले असते, आता शेतकऱ्यांच्या बोजाचे कागदपत्रच नाहीत, तर आता शेतकऱ्यांवर कर्ज कशाचं? माझे सगळ्या शेतकरी राजा आता कर्ज मुक्त झाला, अशी घोषणा जगद्गुरु तुकोबारायांनी केली असती. या हे थोडे जरी साधू संतांच्या विचारावर चालत असतील ना, तर आतापर्यंत यांनी करायला पाहिजे होतं. सगळ्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर जेवढा बोजा आहे ना कर्जाचा डोंगर, तो सगळा कर्जमुक्त व्हायला पाहिजे होता आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हायला पाहिजे होता आतापर्यंत. ह्याच पुराच्या पाण्यामध्ये यांनी सगळ्या कर्जाच्या बोजाचे कागदपत्र सोडून द्यायला होते मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या हाताने, आणि सगळे शेतकरी राजा आमचा आता कर्जमुक्त झाला अशी घोषणा करायला पाहिजे होती. एकच वेळा केली असती तरी चाललं असतं. निवडणुकीपूर्वी नाही का हेच आपले मुख्यमंत्री गावोगाव भाषण करायचे आणि एक वेळा नाही तीन वेळा आकाशवाणी झाल्यासारखी हे घोषणा करायची की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असं म्हणायचे. मग आता तीन वेळाऐवजी एक वेळा तरी यांनी नदीमध्ये सोडायचं होतं त्या पुराच्या पाण्यामध्ये कर्जाच्या बोजाचे कागदपत्र आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 म्हणायचं होतं. ही घोषणा यांच्या तोंडातून येईल का? एकीकडे सांगतात की आम्ही साधू संतांच्या विचारावरचे आहोत, आम्ही हिंदुत्ववादी विचारांचे आहोत. हिंदू नाही, हिंदुत्ववादी आहेत त्या, म्हणजे हिंदू यांना वेगळे आहेत, पण हे हिंदुत्ववादी विचाराचे आहेत. मग हिंदुत्ववादी याचा अर्थ मग साधू संतांच्या विचारावर चालायला पाहिजे ना. मग जगद्गुरु तुकोबारायांनी जर कर्जमुक्ती केली तर ह्यांना करायला काय होते? मग यांना नाही करायचं ना तसं. हे मोठमोठ्या धनाढ्या, मोठमोठ्या कंपनीदार, कारखानदार यांचे मित्र असणारे, त्यांना लगे रात्रीतून कर्जमुक्त करतात, करोडो रुपयाचं कर्ज त्यांचं रात्रीतून माफ करतात. पण इकडे बळीराजाचं मात्र माफ करण्याचं यांना शहाणपण सुचत नाही. आणि लगेच त्यांचा नोकरदार वर्ग म्हणायला लागलाय की शेतकऱ्यांना लय मोठी मदत मिळणार आहे म्हणा, आता शेतकऱ्यांना लय मोठी मदत मिळणार आहे, आमचं सरकार देणार आहे, आमचं सरकार देणार आहे. दिवाळीच्या आधीच त्यांना म्हणा तीस तीस पंचवीस पंचवीस हजार, अरे बैंगन वांग्यांनो, शेतकरी बापाला दोन दोन अडीच अडीच लाख खर्च आलाय नुसत्या पेरणीला आणि तुमचे वीस हजार अजून पडले नाही तर लगेच तुम्हाला असं मिरच्या लागल्यासारखं व्हायलंय की शेतकऱ्यांना वीस वीस हजार टाकणारे, वीस वीस हजार टाकणारे. तुम्हाला शेतकरी बापाच्या घामातून महिन्याला लाख लाख रुपये दिले जातात, ते ताई तुमच्या डोळ्यात कधी सलत? म्हणजे शेतकरी बापाला थोडंसं येणार आहे म्हणलं की कसं तुम्हाला जसं डोळ्यात कुसळ सलल्यासारखं सलत आहे. शेतकरी बापानं किती पेरणीच्या टायमाला घाम गाळून कर्ज काढून त्या पेरणी त्या मातीमध्ये बी टाकलेलं असतं. हे ज्यांनी पेरणी करताना शेतात असतात ना स्वतः त्यांनाच माहीत असतं. चार चाकाच्या त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्याला काय कळणार आहे की शेतीमध्ये कशी पेरणी करावं लागते आणि किती खर्च येतो. त्यानंतर फवारणी, त्यानंतर खुरपणी, ह्या सगळ्या गोष्टींना लागणारा खर्च तर वेगळाच आहे. मग ते साधा पेरणीचा खर्चही निघत नाही. हे तुमच्या सरकारने टाकलेला खर्च म्हणजे साधा पेरणीचाही निघत नाही. एव जेवढं हे टाकणार आहे ना, आता अजून तर टाकलं नाही पण टाकणार आहे ना, तेवढा एका एका फवारणीलाच खर्च लागतो. एका एका वेळी खुरपून काढायला शेत त्यालाच पैसा एवढा लागतो आणि काय मदत मिळणार आहे सरकारची. पण एवढं मात्र नक्की आहे की शेतकरी बापांना थोडं जरी मिळणार असलं ना की लगेच तुमच्या डोळ्यामध्ये असं कुसळ काटे सल्ल्यासारखं सलतंय, हे मात्र दिसून आलं. अजून मदत तर मिळायची बाकीच आहे, पण हे सगळं दिसून आलं तुमच्या यंत्रणेतून की कसं सलतंय तुमच्या डोळ्यांमध्ये. लगेच प्रशासनाकडून पण आम्ही इतकं देणार आहे, आम्ही इतकं देणार आहे. तुम्ही कुठून देणार आहे? तुम्हालाच जे मिळतंय ना ते शेतकरी बापाच्या कष्टातून मिळते, हे लक्षात ठेवा. म्हणून आम्ही देणार आहे, आम्ही देणार आहे हे डोक्यात घालू नका इथं शेतकऱ्यांच्या. तुम्ही नाही देणार, शेतकऱ्यांच्याच कष्टावरती तुम्ही सगळे जगत आहेत, तुम्ही सगळे पोसल्या जात आहेत. तुमचा एक दिवसाचा, एक महिन्याचा पण नाही, एक दिवसाचा एक दिवसाचा पगार पण नाही. तुम्ही एका दिवशी तीनशे पासष्ट दिवसामध्ये एका दिवशी जेवढी टक्केवारी घेता ना कामाची, त्या एका दिवसाची टक्केवारी जरी तुम्ही नाही घेतली आणि ती जरी शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून शासनाच्या तिजोरीत जमा केली ना तरी खूप मोठी मदत शेतीसाठी होईल या देशाची आणि पुन्हा आपल्याला जमीन सुपीक बनवता येईल की जी की माती सुद्धा आता आपल्या गंगामाईनं वाहून नेलेली आहे स्वतःसोबत, ती तरी किमान परत आणता आली पाहिजे याचा तरी विचार शासन आणि प्रशासनाने केला पाहिजे आणि शेतकरी बापाची बळीराजाची जमीन पुन्हा सुपीक बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि जगद्गुरु तुकोबारायांना आता डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे, छत्रपती शिवरायांना आता डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे की जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण व्हायची तेव्हा साधू संतांनी काय भूमिका निभावली, छत्रपती शिवरायांनी काय भूमिका निभावली आणि आपल्याला किमान त्याच्यातली थोडीशी तरी भूमिका निभावता येईल का, हा विचार आता शासन आणि प्रशासनाने करायला हवा. जय हिंद, जय जवान, जय किसान.